radhanagari धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्यामुळे सोमवार दिनांक एकोणतीस सायंकाळी मिळालेल्या माहितीनुसार radhanagari धरणाची पाणी पातळी तीनशे शेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी फूट इतकी आहे. तर आजचा पाणीसाठा आठ हजार दोनशे अडतीस पॉईंट बासष्ट दशलक्ष घनफूट इतका आहे. radhanagari धरण शंभर टक्के भरले आहे. आज पाऊस पंचवीस मिमी इतका झाला आहे. एक जूनपासून आज अखेर एकूण पाऊस पस्तीसशे पाच मिली मिमी झाला आहे. धरणाच्या एकूण सात दरवाजांपैकी सहा व सात क्रमांकाचे दोन दरवाजे अद्याप उघडलेलेच आहेत. या दोन दरवाजांमधून अठ्ठावीसशे छप्पन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग तसेच विद्युतगृहामधून पंधराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग असा एकूण चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीत सुरू आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, radhanagari.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.